नमस्कार. पूर्वजांना श्रद्धांजली अर्पण करण्याचा 15 दिवसाचा काळ हा पितृपक्ष असतो, ज्याला महालय पक्ष असे देखील म्हणतात. भाद्रपद महिन्याच्या कृष्ण पक्षातील प्रतिपदेपासून अमावस्येपर्यंत हा काळ श्राद्ध व तर्पण करण्यासाठी आणि पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. पितृपक्ष हा पूर्वजांचा सन्मान करण्याचा पवित्र काळ मानला जातो. या काळामध्ये अन्नदान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. त्यासोबतच तर्पण करण्याला देखील अत्यंत महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने त्यांना मोक्ष मिळतो अशी श्रद्धा आहे. पितृपक्षात श्राद्ध केल्याने पितरांचे ऋण फेडले जाते आणि पितृदोषातून देखील मुक्ती मिळत असते. त्यामुळे तुम्ही आवर्जून तुमच्या घरच्या पितृदेवतांचे श्राद्ध ज्या तारखेला असेल त्या तारखेला करावे. या काळात मीठ आणि इतर वस्तू दान केल्याने पितरांना प्रसन्न करता येते आणि नकारात्मक ऊर्जा देखील दूर होते. त्यामुळे दान आवर्जून करावे. त्यासोबतच या दिवशी अत्यंत प्रभावी उपाय करणे देखील अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षाच्या या 15 दिवसात दररोज करा किंवा एकदा करा, परंतु या 15 दिवसाच्या दिवसातून एक दिवस आवर्जून करावे.
या एका झाडाला नक्की स्पर्श करा, तुमची सर्व कामे मार्गी लागतील.
पितृ भरभरून आशीर्वाद देतील आणि सर्व नकारात्मकता दूर होईल. 24 तासात 7 पिढ्यांचा प्रखर पितृदोष देखील नष्ट होणार आहे.
तर कोणत्या झाडाला स्पर्श करायचा आहे?
संपूर्ण सविस्तर माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. माहिती आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा आणि बेल आयकॉनला आवर्जून प्रेस करा, ज्यामुळे अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ तुम्हाला सर्वात लवकर बघायला मिळतील. आणि कमेंट बॉक्समध्ये ओम पितृदेवताय नमः हे लिहायला विसरू नका. यामुळे तुम्हाला पितृदेवतांचे देखील आशीर्वाद प्राप्त होतील. तुमच्या आयुष्यात दररोज तुम्हाला नवीन एक अडचण निर्माण होत असेल किंवा तुमचे कोणतेही काम पूर्ण होत नसतील, त्याबरोबरच तुमच्या काही इच्छा पूर्ण होत नसतील, लक्ष्मी तुमच्या घरामध्ये स्थिर नसेल, तुम्हाला प्रखर पितृदोष असेल, यामुळे घरामध्ये सतत नकारात्मकता, त्याचबरोबर सतत आजारपण निर्माण होऊ शकते, असे काही असेल, त्यासोबतच मुले सतत चिडचिड करत असतील किंवा नवरा बायकोंमध्ये सतत वाद होत असतील, तर अशा प्रकारच्या अनेक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला हा उपाय करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. हा उपाय केल्याने सर्व नकारात्मकता दूर होते. हे पितृपक्षाचे 15 दिवस अत्यंत महत्त्वाचे असल्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा आणि या 15 दिवसात केल्यामुळेच तुम्हाला तुमच्या आयुष्यातील सर्व नकारात्मकता दूर करण्यास आणि निश्चितच चांगले फळ प्राप्ती होण्यास कोणीही थांबवणार नाही. त्यामुळे तुम्ही हा उपाय आवर्जून करा.
पितृपक्षाच्या या काळामध्ये श्राद्ध, तर्पण, पिंडदान केले जाते. त्याबरोबरच या दिवसात पक्ष्यांना तुम्ही धान्य टाकावे, गाईला चारा द्यावा. आपले पितृदेवता कोणत्याही पक्ष्यांच्या रूपामध्ये येऊन खाऊन जातात असे देखील सांगण्यात आलेले आहे. या दिवसामध्ये कुत्र्याला पोळी देणे देखील अत्यंत शुभ आहे. त्यामुळे कुत्र्याला काही ना काहीतरी खाऊ घालावे.
अन्नदान आवर्जून करावे. या दिवसामध्ये अन्नदान केल्याने तुमच्या सर्व समस्या दूर होतील. गरीब गरजू व्यक्तींना तुमच्या क्षमतेनुसार काहीतरी दान आवर्जून करा.
पितृपक्ष काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. तर पितृपक्षाच्या या काळामध्ये पूर्वजांची आठवण काढून त्यांची पूजा करणे, तर्पण करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. यामुळे पितृदेवता प्रसन्न होतात आणि त्यांचं ऋण व्यक्त करावे, यामुळे देखील पितृदेवता प्रसन्न होत असतात. श्राद्ध पक्षात पितृपूजा, पितृतर्पण आणि पिंडदान हे सर्व पुण्यदायी मानलं जातं. जे व्यक्ती श्राद्धकर्म करतात त्यांना पितृदोषापासून मुक्ती मिळते आणि त्यांच्या पूर्वजांना जन्ममृत्यूच्या चक्रातून मुक्ती मिळते आणि मोक्ष प्राप्त होतो अशी देखील मान्यता आहे. हिंदू धर्मात पितृपक्षाचा काळ अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या काळात काही कामे करणे अत्यंत अशुभ मानले जाते आणि काही कामे करणे शुभ मानले जातात. तर जाणून घेऊयात काय करावे, काय करू नये. पितृपक्षात ब्राह्मणाला अन्न, वस्त्र इत्यादी दान करून श्राद्ध करणे अत्यंत शुभ मानले जाते. श्राद्ध पक्षातील गायी, कावळे, कुत्रे आणि मुंग्यांना अन्न देणे अत्यंत लाभदायक मानलं जातं. या काळात ब्रह्मचर्य पाळावं असं सांगितले जाते किंवा ज्यांच्या घरी श्राद्ध आहे, ज्या दिवशी आहे त्या दिवशी तुम्ही ब्रह्मचर्य पाळावे. ज्या लोकांच्या कुंडलीत पितृदोष आहे त्यांनी या काळात उज्जैन किंवा इतर धार्मिक स्थळांवर जाऊन पिंडदान करावे. गया हे देखील एक धार्मिक स्थळ आहे, तिथे बरेच जण पिंडदान करत असतात, तर तिथे जाऊन पिंडदान करणे शक्य झाल्यास आवर्जून करावे. या दिवसांमध्ये पवित्र नद्यांवर स्नान करण्याला देखील विशेष महत्त्व आहे. पितृपक्षात कांदा, लसूण आणि तामसिक पदार्थ सेवन करू नये. पितृपक्षात केस कापणं, नखं कापणं आणि दाढी करणं हे देखील टाळावं. या काळामध्ये सोने चांदी खरेदी करणं देखील अशुभ मानलं जातं. पितृपक्ष किंवा श्राद्ध पक्षाच्या काळात नवीन घरात प्रवेश करणे देखील अशुभ मानले जाते. तर या गोष्टी आवर्जून टाळाव्या. त्यासोबतच या पितृपक्षाच्या काळामध्ये साखरपुडा, लग्न, मुंज आवर्जून टाळावे. कोणतेही शुभ कार्य या काळामध्ये करू नये. 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे. ब्रह्मपुराणानुसार प्रत्येकानेच आपल्या पूर्वजांची पूजा करायला हवी. तुम्हाला तुमच्या पूर्वजांचे मृत्यू दिवस माहीत नसतील तर तुम्ही सर्व पितृ अमावस्येला श्राद्ध करू शकता. ज्या व्यक्तींचे आईवडील हयात नाही आहेत त्यांनी तर्पण करावे. ज्यांचे आईवडील आहेत त्यांनी सूर्याला अर्घ्य द्यावे. दररोज सकाळी या 15 दिवस सूर्याला अर्घ्य द्यायचे आहे. ज्या व्यक्तीचे आईवडील दोघांपैकी एक असतील आणि एक हयात नसतील तर त्या व्यक्तीने दक्षिणेकडे तोंड करून तर्पण करावे. तर्पण करताना पाणी किंवा दूध वापरावे आणि त्या पाण्यामध्ये थोडेसे काळे तीळ आवर्जून टाकावेत. या काळामध्ये गाईला चारा खाऊ घालणे, त्याचबरोबर तुम्ही स्वयंपाक बनवला असेल तर पहिली भाकरी किंवा पोळी गाईला देणे खूप महत्त्वाचे मानले जाते. असे केल्याने देवी देवतांचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. हे सर्व करताना आणि काही प्रभावी उपाय करताना तुम्हाला मनोभावे करणे खूप महत्त्वाचे आहे. मनामध्ये कुठलीही शंका न ठेवता तुम्ही हे उपाय केल्यास निश्चितच तुम्हाला त्याचे चांगल्या प्रकारे 100% फल प्राप्त होऊ शकते. पितृपक्षामध्ये दररोज एक दिवा दक्षिणेकडे आवर्जून लावायला हवा. असे म्हटले जाते की पूर्वज हे दक्षिण दिशेकडून आपल्या घराकडे येत असतात.
धर्मशास्त्रात असे सांगितले गेले आहे की देवांसारखीच शक्ती आपल्या पूर्वजांकडे देखील असते. ते आपल्याला श्राप पण देऊ शकतात आणि आशीर्वादही देऊ शकतात. त्यामुळे त्यांच्या चांगल्या शुभ आशीर्वादासाठी आपल्याला हे काम करणे अत्यंत महत्त्वाचे आहे. पितृपक्षाच्या या 15 दिवसात
काही नियम पाळणे अत्यंत महत्त्वाचे असते. त्यासोबतच काही उपाय करणे देखील खूप प्रभावी ठरतात. तर आपल्या आजूबाजूला असे असंख्य प्रकारचे झाडं असतात ज्यामध्ये दैवी शक्ती असतात. हिंदू धर्मानुसार आपण वेगवेगळ्या झाडांची नेहमी पूजा करत आलेलो आहोत. प्रत्येक कार्यामध्ये झाडांच्या प्रत्येक अवयवांचा वापर केला जातो. यज्ञकुंडामध्ये देखील अनेक प्रकारच्या झाडांच्या समिधांचा वापर केला जातो. अनेक झाडांची पूजा केल्याने दैवी शक्ती आपल्याला प्राप्त व्हावी त्यासाठी आपण या पूजा करत असतो. मनोभावे झाडांना मंत्र जप करत प्रदक्षिणा देखील करत असतो. अशा प्रकारचे अनेक झाड आहेत. तुमच्या कष्टाला मेहनतीला फळ मिळावं, घरामध्ये पैसा टिकून राहावा, त्यासोबतच घरातील सर्व नकारात्मकता दूर व्हावी, घरातील वादविवाद थांबण्यासाठी, मुलांची प्रगती होण्यासाठी तुम्हाला हे उपाय करणे खूप महत्त्वाचे आहे. कारण प्रखर पितृदोष असल्यामुळे तुम्हाला प्रत्येक कामामध्ये अडचणी येत असतात, तर तो दूर करण्यासाठी या गोष्टी करणे अत्यंत महत्त्वाचे असते. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सकाळी लवकर उठायचे आहे. तुम्ही हा उपाय दररोज करू शकता किंवा तुम्ही एक दिवस केला तरीही चालेल. सकाळी लवकर उठून देवघरातील देवांची पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर एक तांब्याचा तांब्या घ्यायचा आहे किंवा तुम्ही कोणताही तांब्या घेतला तरी चालेल. त्यामध्ये शुद्ध पिण्याचे पाणी टाकायचे आहे व त्यामध्ये थोडेसे काळे तीळ टाकायचे आहेत. त्यानंतर तुम्हाला एक कणकेचा दिवा तयार करून घेतला तरीही चालेल किंवा मातीची पंती घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जायचे आहे. आपले पितृदेवता जेव्हा मृत्यूलोकातून पृथ्वीलोकात येत असतात तर ते पिंपळाच्या झाडावरती निवास करत असतात. त्यामुळेच तुम्हाला पिंपळाच्या झाडाची पूजा ही पितृपक्षात करायची आहे. त्यानंतर तुम्हाला पिंपळाच्या झाडाजवळ जाऊन तिथे जल अर्पण करायचे आहे. त्यानंतर दिवा प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर तुम्हाला तो दिवा दक्षिण दिशेला तोंड करून लावायचा आहे. दक्षिण दिशा ही आपल्या पूर्वजांची दिशा असते. त्यानंतर त्या झाडाला तुम्हाला 7 प्रदक्षिणा मारायच्या आहेत आणि प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. आणि तिथेच बसून तुम्हाला ओम पितृदेवताय नमः या मंत्राचा देखील 11 वेळेस जप करायचा आहे. हा उपाय तुम्ही रविवार सोडून इतर कोणत्याही दिवशी करू शकता. करून बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे आणि या दिवसामध्ये तुम्ही आवर्जून हे काम करा. दररोज केले तरी उत्तमच आहे किंवा एक दिवस तरी करा.
माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. सर्वांचे खूप खूप धन्यवाद.